नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य 15 डिसेंबर ते 21 डिसेंबर या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांचा 15 डिसेंबर रोजी म्हणजे आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: हिरव्या वांग्याचे फायदे, रक्तदाब नियंत्रित करते, वजन कमी करण्यास मदत होते, बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते, रक्ताची कमतरता दूर करते, नैराश्य कमी होते. आजचं पंचांग, सर्वप्रथम आपण आजचे पंचांग 15 डिसेंबरचे काय दर्शवते ते बघूया. त्यानंतर आपण साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करूया. तर दिनांक 15 डिसेंबर 2024, दिन रविवार, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल, शकसंवत 1946 क्रोधीनाम, सूर्योदय सकाळी 7:04ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:04ला. चंद्र राशी वृषभ जे दुपारी 3:04 आहे, त्यानंतर मिथुन राशी सुरू होणार. तिथी पौर्णिमा जे दुपारी 2:31 पर्यंत आहे. नक्षत्र मृगशीर्ष जे 16 डिसेंबर पर्यंत सकाळी 2:20 पर्यंत आहे. चंद्रोदय हा संध्याकाळी 5:58 पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह जो दुपारी 12:12 ते 12:56 पर्यंत आहे. राहुकाळ हा संध्याकाळी 4:51 पासून ते 6:04 पर्यंत आहे. यमगंड दुपारी 12:34 ते दुपारी 1:56 पर्यंत आहे. सूर्यदेवाच्या कृपेने आपला रविवार हा दिवस चांगला जावो. चला तर आता आपण पुढील सप्ताहाचे राशी भविष्य 15 डिसेंबर 2024 ते 21 डिसेंबर 2024 या भागात बाबत बघूया. मेष राशीपासून तर मीन राशीपर्यंत पुढील साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत डेटवर जाणे टाळावे, कारण गैरसमज होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रियकरावर जास्त विश्वास ठेवणे टाळा. आठवड्याच्या मध्यात न्यायालयीन प्रकरणे गुंतागुंतीचे होऊ शकतात. अधिक कर्ज घेण्याची आणि देणगी देण्याची प्रवृत्ती तुमच्या बजेटला हानी पोचवू शकते. किशोरवयीन मुलांचे शिक्षण आणि करिअरची चिंता असेल. रविवारी बदलत्या हवामानामुळे थंडी वाजून ताप येऊ शकतो. घशाच्या संसर्गाच्या समस्येकडून दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात कुटुंबासाठी काही खास वेळ देण्याचा प्रयत्न कराल. व्यवसायात मोठे बदल करू शकाल. तुमचे मनोबल चांगले राहील. व्यावहारिक पद्धतीने निर्णय घेणे तुमच्या हिताचे असेल. सरकारशी संबंधित लोकांसाठी आठवडा खूप शुभ राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी भेटवस्तू खरेदी करू शकतात. सांधेदुखीपासून आराम मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या ज्ञानाची आणि प्रतिभेची प्रशंसा होईल. वैवाहिक संबंध मधुर राहतील. मुलांना त्यांच्या कामात मदत कराल. सोमवार आणि मंगळवार विशेषतः शुभ राहील. गरजू जनावरांसाठी उबदार कपडे आणि बोनफायरची व्यवस्था करा, असा एक उपाय आहे. वृषभ राशी ही दुसरी रास.
वृषभ ही राशी 12 राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीतील 2 आठ आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्रग्रहाची मालकी आहे. याचा फेवरेबल कलर पांढरा म्हणजे व्हाईट, राशी स्टोन हिरा म्हणजे डायमंड आहे. वृषभ राशीचे आठवड्याच्या सुरुवातीला दिवसात कामाच्या ठिकाणी खूप व्यस्तता राहील. जुने कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला दबावाचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्यांच्या तब्येतीची चिंता असू शकते. मातृपक्षाकडून काही समस्या निर्माण होतील. रिअल इस्टेट संबंधित व्यवसायात पैसे किंवा रोख समस्या असू शकतात. व्यवस्थापन क्षेत्राशी संबंधित लोकांना लक्ष द्यावे लागेल. आपल्या कमतरतांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. मंगळवार आणि शनिवार हे दिवस सुखद राहणार नाहीत. कुटुंबात विवाह किंवा इतर कोणत्याही शुभ सणाचे नियोजन केले जाईल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची काळजी घ्या. व्यवसायात नवीन सौदे मिळू शकतात. महत्त्वाच्या बैठकांना उपस्थित राहाल. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. विविध पदार्थांचा आस्वाद घ्याल. घरामध्ये काही नूतनीकरणाची योजना आखू शकता. वित्तविषयक काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्हाला काही नवीन यश मिळू शकते. वैवाहिक संबंधात जवळीक वाढेल. उपाय म्हणून भगवान शंकराला कच्चे दूध आणि बिल्वापत्र अर्पण करा. तिसरी रास मिथुन. ही या फेवरेबल कलर आहे याचा येलो म्हणजे पिवळा आणि राशी स्टोन आहे पन्ना म्हणजे इमराल्ड. नवीन लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. प्रिय मित्राशी मतभेद होऊ शकतात. लोक तुमच्या भावनांची थट्टा करू शकतात. मतभेद दूर करण्याचा प्रयत्न करा. जमिनीच्या व्यवसायाशी संबंधित लोकांना अडचणीचा सामना करावा लागेल. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला आरोग्याच्या संदर्भात काही अडचणींचा सामना करावा लागेल. तुमच्या कामाचे श्रेय दुसऱ्याला मिळण्याची शक्यता आहे. प्रियकराच्या वागण्यामुळे काही जण चिडचिड होऊ शकतात, तरी प्रेम कायम राहील. सूर्याच्या भ्रमणातील बदलामुळे कामाच्या ठिकाणी तुमची स्थिती मजबूत होईल. नोकरीत येणारे अडथळे दूर होतील. तुमच्या वाढत्या खर्चात अचानक घट होईल. प्रलंबित रक्कम मंगळवारी मिळेल. खूप महाग खरेदी करू शकता. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जोडपे कुटुंब नियोजन करू शकतात. प्रेम संबंधासाठी दिवस खूप चांगला आहे. कठोर परिश्रमातून स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. कला आणि तंत्रज्ञानाशी निगडीत लोकांसाठी आठवडा विशेष शुभ राहील. सोमवार आणि मंगळवार खूप शुभ ठरतील. रोज गाईला उपाय म्हणून हिरवे गवत आणि पालक खायला द्या. कर्क राशी. कर्क राशीचा भाग्यशाली रंग दुधिया म्हणजे मिल्की आणि शुभरत्न मोती म्हणजे पर्ल.
नोकरीच्या ठिकाणी तुमची स्थिती चांगली राहील. तुम्हाला कुटुंब, मित्र आणि अधिकारी यांची मदत मिळू शकते. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल. तुमचे मन शांत राहील. करिअरमध्ये प्रगतीचा संधी मिळतील. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला नाही. राजकारण आणि कायदेशीर बाबींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमचा पगार वाढू शकतो. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून वेळ खूप चांगला जाईल. बुधवार आणि गुरुवार खूप शुभ ठरतील. इतरांकडे लक्ष देऊ नका. स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. लोक तुमच्या अधिकाराला आव्हान देऊ शकतात. जड अन्न खाणे टाळा. अंगदुखी आणि डोकेदुखी होऊ शकते. काही उपकरणे खराब होऊ शकतात. धोकादायक कामे टाळा. शेअर मार्केटशी संबंधित बाबींमध्ये थोडी गुंतवणूक करू नका. अनावश्यक जोखीम घेऊ नका. कोणत्याही प्रकारचा ताण घेणे टाळा. आठवड्याच्या शेवटी घरामध्ये मतभेद होऊ शकतात. तुम्ही उपाय म्हणून शनिवारी हनुमानजींना सिंदूर अर्पण करा आणि रामनामाचा जप करा. पुढील राशी सिंह. सिंह राशीचा भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन आणि शुभरत्न माणिक्य म्हणजे रुबी. संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुम्हाला नोकरीसाठी नवीन ऑफर मिळू शकतात. दीर्घ आजारापासून आराम मिळेल. प्रेमसंबंधामध्ये आनंद राहील. जोडीदाराच्या वागण्याने आनंदी राहाल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. जुने वाद मिटतील. व्यावसायिक सहकाऱ्यांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. घरात नवीन पाहुणे येण्याची शक्यता आहे. लोक तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ शकतात. बिझनेस ट्रिपला जाऊ शकता. प्रेम जीवन खूप रोमॅन्टिक असेल. रविवार, शुक्रवार हे दिवस तुमचे आनंदाचे जाणार आहेत. खरेदी दरम्यान बिल खात्री करा. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. भविष्यातील काही योजना बाधित होऊ शकतात. जोडीदाराचा सल्ला लक्षात ठेवा. बुधवार आणि गुरुवार शुभ नाही. उपाय म्हणून रोज अर्गला स्तोत्र पाठ करा, स्तोत्राचा पाठ करा. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. भाग्यशाली रंग आहे ग्रीन म्हणजे हिरवा आणि शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड. ऑस्पिशियस व्यवसाय या आठवड्यात तुम्ही खूप सावध राहावे. उत्पन्न आणि खर्च दोन्ही बऱ्यापैकी असतील. गुंतवणुकीबाबत काळजी घ्या. अनावश्यक प्रवासात वेळ वाया घालवू नका. अर्धवेळ नोकरी करणाऱ्या लोकांच्या अडचणी वाढू शकतात. तुम्हाला असे काहीतरी करावे लागेल जे तुम्ही यापूर्वी केले नसेल. वैचारिक संघर्षामुळे चुकीचे निर्णय घ्यावे लागतील. मित्र तुम्हाला नक्कीच मदत करतील, पण त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहिल्याने भविष्यात समस्या निर्माण होऊ शकतात.
आठवड्याचे शेवटचे 2 दिवस नकारात्मक असू शकतात. व्यवसाय वाढवण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. इतरांना मदत करण्यात आपला वेळ जाईल. जमीन आणि मालमत्तेवर तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. कौटुंबिक वातावरण खूप चांगले राहील. सूर्याच्या राशीतील बदलामुळे तुमच्या करिअरला चांगली चालना मिळेल. नवीन व्यवसाय करार होऊ शकतात. तुमच्या बुद्धीने मोठे आर्थिक नुकसान टाळता येईल. प्रियकराला प्रपोज करू शकता. बुधवार आणि गुरुवार विशेषतः शुभ दिवस असतील. दररोज गणेश अष्टोत्तर शतनाम स्तोत्राचा पाठ करावा. तुळा राशी. तुळा ही सातवी रास. यावर शुभ ग्रहाचा अंमल आहे, शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. भाग्यशाली रंग पांढरा म्हणजे व्हाईट. राशीरत्न हिरा म्हणजे डायमंड. या आठवड्यात सुरुवात थोडी कमजोर राहील. कामाच्या ठिकाणी स्वतःचे काम करणे टाळा, अन्यथा तुमच्या हिताला भविष्यात अनेक शत्रूंचा सामना करावा लागू शकतो. मित्र आणि सहकारी तुम्हाला काही बाबतीत मदत करू शकणार नाहीत. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांच्या मनात काही विचलन असू शकते. गर्भवती महिलांनी प्रवास टाळावा. काहींना त्यांच्या मुलांची काळजी वाटत असेल. या आठवड्यात विद्यार्थी आपली कला अधिक चांगल्या प्रकारे व्यक्त करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या सर्जनशील कार्यांना आणि कल्पनांना मित्रांकडून सहकार्य मिळेल. विवाहयोग्य लोकांच्या विवाहाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. तुम्ही तुमच्या सहकार्यांना कमी कष्टाने मागे टाकाल. प्रशासनाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. कॉर्पोरेट जगताशी संबंधित लोकांना उत्कृष्ट संधी मिळण्याची शक्यता आहे. बुधवार ते शनिवार हा काळ खूप आनंददायी असेल. तुम्ही काळ्या कुत्र्याला रोज गूळ आणि भाकरी खायला द्या. पुढील राशी वृश्चिक. वृश्चिक ही आठवी रास. भाग्यशाली रंग लाल म्हणजे रेड आणि शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल. या आठवड्यात वृश्चिक राशीला प्रलंबित कामे पूर्ण करण्यावर भर दिला जाईल. कामाच्या ठिकाणी संपूर्ण वातावरण तुमच्या अनुकूल असेल. परदेशातून नोकरीच्या उत्तम संधी मिळतील. रवी गोचराच्या प्रभावामुळे तुम्हाला खाजगी किंवा सरकारी संस्थेकडून काही सन्मान मिळू शकतो. तुमच्या प्रयत्नात कमी पडू देऊ नका. धार्मिक कार्यक्रमात विशेष रस घ्याल. त्याचे अधिकार आणि जबाबदाऱ्या कार्यक्षमतेने पार पडतील. नोकरी आणि शिक्षणासाठी आठवडा चांगला आहे. सोमवार ते शुक्रवार हा काळ उत्तम आहे, त्याचा लाभ घ्या. अध्यापन आणि शिक्षणाशी संबंधित लोकांनी त्यांची शैली बदलावी लागेल. सहकाऱ्यांच्या वागण्यावर लक्ष ठेवा. न्यायालयात प्रलंबित प्रकरणे पुन्हा सुरू झाल्याने काही जण नाराज होऊ शकतात. सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपल्या आहारात आणि दैनंदिन दिनचर्येत बेफिकीर राहू नका. कोणत्याही विषयावर कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्यापूर्वी त्याचा क्रमवार अभ्यास करा. मोकळेपणाने बोलताना आल्याने काही संधी गमावण्याचीही शक्यता आहे. तुमचे निर्णय घेण्यासाठी इतरांवर अवलंबून राहू नका. सोमवार आणि मंगळवार हे दिवस सुगत राहणार नाहीत. उपाय म्हणून हनुमानजीच्या मंदिरात बुंदी अर्पण करा. धनुराशी ही नववी रास.
धनुराशीचा राशीस्वामी गुरु, भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो आणि शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. या आठवड्याच्या सुरुवातीला काही अडचणी येतील. परदेशात काम करणाऱ्या लोकांना जास्त कामे करावे लागेल, परंतु त्या प्रमाणात तुम्हाला लाभ मिळणार नाही. अविवाहित युवक विपरीत लिंगाकडे खूप आकर्षित होतील. अशा परिस्थितीत आत्मनियंत्रण खूप महत्त्वाचे असेल. व्यवसायातील ग्राहकाशी संबंध खडतर असू शकतात. कौटुंबिक रोमॅन्टिक संबंधांना पूर्ण वेळ देऊ शकणार नाही. कर्जामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. वाहन चालवताना काळजी घ्यावी. बुधवार आणि गुरुवार कमजोर राहील. करिअरमधील बदलासाठी आठवडा चांगला आहे. तुमचा सल्ला लोकांसाठी फायदेशीर ठरेल. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते. अधिकाऱ्यांकडून तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. तुमचा जोडीदार तुम्हाला मदत करेल. शुभचिंतन आणि मित्र तुम्हाला भेटवस्तू देऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहाल. विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करावे. आठवड्याच्या मध्यानंतर स्थिती मजबूत होईल. वडिलोपार्जित मालमत्तेचा उत्तम लाभ तुम्ही घेऊ शकाल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वरिष्ठाच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. नातेसंबंधीच्या बाबतीत पुढे जाण्याची वेळ आली आहे. अभ्यासपूर्ण चर्चेत भाग घेता येईल. बुधवारी दुर्गा देवीला चुनरी अर्पण करा. मकर राशी ही दहावी रास, ही शनिदेव याचे हे आहेत. माकेशाली रंग सायन आसमानी आणि शुभरत्न नीलम ब्लू सफायर. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या आठवड्यात सुरुवात फारशी चांगली राहणार नाही. हंगामी आजारापासून सावध राहा. काही जवळचे लोक तुमच्यावर दबाव आणू शकतात. प्रेम प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता राहील. सूर्याच्या बदलत्या संक्रमणामुळे या आठवड्यात तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल. कोणाबद्दल वाईट बोलू नका किंवा गॉसिपिंग करू नका. अनावश्यक कामात तुमचा वेळ वाया जाऊ शकतो. वाईट संगत आणि ड्रग्ज इत्यादीपासून दूर राहा. सोमवार आणि मंगळवारी व्यवसायात मंदी येऊ शकते. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला विशेष सन्मान मिळेल. नोकरदारांचे प्रश्न सुटतील. विद्यार्थ्यांसाठी काळ खूप चांगला जाणार आहे. जमीन खरेदीसाठी योजना तयार केली जाईल. सर्व कामे विचारपूर्वक करा. नातेवाईकांकडून लाभ मिळेल. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आठवड्याच्या मध्यात व्यवसायात मोठी वाढ होऊ शकते. वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळेल. मंगळवार गुरुवार शुभ दिवस असतील. गाईला गोड पेढे खाऊ घाला आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. कुंभ राशी ही 11वी रास.
ही देखील शनिदेवाच्या चे राज्य आहे या राशीवर. भाग्यशाली रंग आसमानी म्हणजे सायन आणि नीलम हा रत्न ब्लू सफायर. मूळ तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. या आठवड्यात तुम्ही एखादा मोठा निर्णय घेऊ शकाल. बाबांसोबत सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित निकाल मिळू शकतात. लव्ह लाईफमध्ये नशिबाचा फायदा मिळेल. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर तुम्हाला नवीन कर्ज मिळू शकते. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा चांगला जाईल. व्यवसायात तुमची सक्रियता वाढणार आहे. अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. पैशाशी संबंधित अनेक बाबींमध्ये तुम्हाला लाभ मिळेल. पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. सहकाऱ्यांच्या छोट्या छोट्या चुकांना महत्त्व देऊ नका. मुलांच्या भवितव्याची चिंता राहील. गुप्त शत्रू तुमच्या विरुद्ध सक्रिय होतील. जुने वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. भागीदारीच्या कामात सावधगिरी बाळगा. तुम्ही कष्टाला घाबरू नका. रविवार आणि मंगळवार शुभ सिद्ध होणार नाहीत. मूळ पुरुषांनी महिलांशी चांगली वागणूक ठेवावी. वाहत्या पाण्यात गूळ आणि तीळ शिंपडा. मीन राशी ही बारवी आणि अखेरची रास. गुरु भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो, रत्न पुखराज हा येलो सफायर. कामावर परिणाम तुमच्या बाजूने असू शकतात. प्रेम संबंधांना वैवाहिक मान्यता मिळू शकते. जवळच्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता. कौटुंबिक आणि पैशाच्या समस्या दूर होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. लहान मुलांसह आनंदी राहाल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. उच्च पदस्थ लोकांशी तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या विचारांमध्ये नवीन स्पष्टता येईल. आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप आनंदी असेल. या आठवड्यात तुम्ही नकारात्मक विचार टाळावेत. काही कामे संथ गतीने पूर्ण होणार असली तरी ती पूर्ण होतील, पण तुम्ही संयम आणि संयम दाखवला पाहिजे. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुम्हाला मित्रांना पैसे द्यावे लागतील. व्यवसायात पारदर्शकता ठेवा. अतिव्यवस्थेमुळे थकवा जाणवेल. आठवड्याच्या मध्यात अपचनाच्या तक्रारी असू शकतात. कुटुंबातील ज्येष्ठांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. उपाय म्हणून घरामध्ये कपूर आणि लवंगा जाळून ठेवा. रोज हनुमान चालिसाचा पाठ करा. मी कालच्या भागामध्ये दत्त जयंतीबाबत माहिती दिली होती. ज्यांनी कोणी काही कारणास्तव जे शनिवारचे आजचे पंचांग, आजचे राशी भविष्य हा भाग बघू नसतील शकले, त्यांनी तो भाग अवश्य बघावा. तुम्हाला दत्त जयंतीबाबत माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.